तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील पाथर्डी फाटा परिसरामध्ये. पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या हॉटेल रेडिसन ब्ल्यूच्या पाठीमागच्या बाजूला खंडेराव नगरमध्ये आहे आपल्याकडे एक जबरदस्त प्रोजेक्ट, ज्यामध्ये आपल्याला अफोर्डेबल, लक्झरियस, प्रीमियम या सर्व गोष्टी एकाच प्रोजेक्टमध्ये बघायला मिळत आहेत. या ठिकाणी आहे आपल्याकडे एक जबरदस्त 2BHK premium flat आहेत, जे की 821 स्क्वेअर फूटचे आहेत आणि याची प्राइसिंग जी असणार आहे ना, एकदम जबरदस्त आहे, कमी प्राइसिंग आहे, जी तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगेल. त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आणि सबस्क्राईब क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम आपण या लोकेशन बद्दल बोलूया. लोकेशन आहे पाथर्डी फाट्याचं. आपल्या प्रोजेक्ट पासून मुंबई आग्रा हायवे हा फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यासोबत डीमार्ट फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. आणि पाथर्डी फाट्याचा परिसर म्हणजे पूर्ण गजबजलेला परिसर आहे, ज्यामध्ये शाळा, कॉलेज, मेडिकल फॅसिलिटी आणि मार्केट हे सर्वच तुम्हाला तुमच्या प्रोजेक्टच्या जवळ बघायला मिळतं. बाकी आपल्या या प्रोजेक्टच्या समोर आपला हा मोठा 12 मीटर रोड बघायला मिळतो आणि त्यासोबतच याच रोडला पुढे आपल्याला बरेचसे ग्रोसरी शॉप देखील बघायला मिळतात. तर हा आहे आपला आजचा प्रोजेक्ट निळकंठ पार्क, जो आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत निळकंठ डेव्हलपर्स. या परिसरामध्ये म्हणजे आपल्या प्रोजेक्टला लागूनच दुसरा प्रोजेक्ट देखील आहे, सेम प्रोजेक्ट आहे. म्हणजे हा आहे आपला निळकंठ पार्क आणि बाजूला आहे Gauri Ganesh. Same design, same size मध्ये आणि सेम प्राइस मध्ये आपल्याला सर्व गोष्टी दोघंही ठिकाणी बघायला मिळतात. त्यातील आपण आपला हा निळकंठ पार्क मधील एक 2BHK flat बघणार आहोत. तर चला तो फ्लॅट देखील बघूया. आणि ही असणार आहे तुमची स्पेशियस पार्किंग. कॉमन पार्किंग आहे पण साईज चांगली बघायला मिळते आणि त्यासोबतच आपली पार्किंग ही डबल फ्लोअरची या ठिकाणी मिळते. बाकी तुमच्या पार्किंग मध्ये इथे सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. आपला प्रोजेक्ट 2 रोड कॉर्नर आहे, म्हणजे समोरच्या बाजूला 12 मीटर रोड आहेच, जो की आपण या साईडला बघू शकतो आणि त्यासोबतच आपल्या या प्रोजेक्टच्या दुसऱ्या बाजूला हा 9 मीटर रोड बघायला मिळतो. त्याचमुळे एल शेप मध्ये गेट आपल्याला या प्रोजेक्टसाठी बघायला मिळतं, म्हणजे गाडी काढताना किंवा लावताना कुठल्याच गाडीची कुठे अडचण होत नाहीये. ही झाली तुमची पार्किंग. बाकी पार्किंग मध्ये तुम्हाला इथे सिक्युरिटी कॅबिन सुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे, त्यासोबत टॉयलेट आणि बाथरूम दोघेही आपल्याला वेगळे देण्यात आलेले आहेत. पार्किंग आता बघितली, आता आतमधून देखील बघूया.
तर ही असणार आहे तुमची एंट्रन्स लॉबी, ज्यामध्ये समोरच्या बाजूला असणार आहे तुमची लिफ्ट आणि लिफ्टच्या समोर असणार आहे तुमचा जिना. जिन्याची हाईट पण आपण बघू शकतो, चांगली मोठी बघायला मिळते, म्हणजे डबल फ्लोअरची हाईट आहे. बाकी या ठिकाणी आहे आपला पूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा सेटअप आणि त्यासोबतच आपल्या या लॉबीमध्ये आणि प्रत्येक फ्लोअरवर आपला सुंदरशी फॉल सिलिंग आणि लाइटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. तर चला आता आपण आपला फ्लॅट देखील बघूया. या ठिकाणी आपल्याला एका मजल्यावर 4 फ्लॅट बघायला मिळतात. सर्व फ्लॅट 2 BHK असणार आहे. बाकी ही असणार आहे तुमची लॉबी, स्क्वेअर शेप मध्ये लॉबी आहे, चांगली मोठी लॉबी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. आणि बाकी तुम्हाला मी जे ग्राउंडला बोललो होतो की आपल्याला प्रत्येक फ्लोअरला इथे फॉल सिलिंग लाईट प्रोव्हाइड केलेली आहे, त्याचप्रमाणे आपल्याला इथे पण बघायला मिळते. बाकी कलर कॉम्बिनेशन आपल्या प्रोजेक्ट देखील आणि या ठिकाणी देखील बघू शकतो. व्हाईट कलरची आपली पूर्ण वॉल आहे, त्यासोबत आपण डोअरचा कलर बघू शकतो. व्हाईट ग्रे कलर कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त, त्याचप्रमाणे आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि सुरुवातीला आपला हा मेन डोअर, वास्तूप्रमाणे सर्व फ्लॅट आपल्याला पूर्व पश्चिम बघायला मिळत आहेत आणि त्यासोबत इथे आपल्याला युरोपा कंपनीची लॉक सिस्टीम प्रोव्हाइड केलेली आहे. आणि इथून पुढे आल्यानंतर हा असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया. तर हा असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला 10 फूट बाय 16.25 फुटाची. बाकी जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला गरजेची आहे सर्व मिळते, ती GM कंपनीमध्ये असणार आहे. त्यासोबत इथे एक मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्या लिव्हिंग एरियामध्ये मिळतोय. विंडो बघितली तर या ठिकाणी आपल्या स्टारलॉक कंपनीची विंडो आणि त्यासोबत वन वे कोटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे, जेणेकरून आपली प्रायव्हसी मेंटेन राहावी. पूर्ण घरामध्ये आपल्याला इथे 2 फूट बाय 4 फुटाची डबल वेट्रिफाईड फ्लोरिंग इथे देण्यात आलेली आहे. तर असा झाला तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरिया थोडं पुढे येऊया, त्यानंतर आपल्या इथे एक बॉक्स बघायला मिळतोय जो की असणार आहे आपल्या डायनिंग एरियासाठी. त्यासोबत इथे आपला इलेक्ट्रिक पॉइंट सुद्धा देण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी असणार आहे आपलं स्पेशियस किचन. तर हे आहे तुमचं किचन. लेंथ चांगली बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला 16 फुटाची लेंथ तुमच्या किचन मध्ये बघायला मिळते. बाकी ते आपला डबल प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड केलेला आहे, वर्किंग आणि सर्व्हिस प्लॅटफॉर्म दोघेही आपल्याला चांगली मोठी बघायला मिळत आहेत. म्हणजे या ठिकाणी हा तुमचा एक सर्व्हिस प्लॅटफॉर्म आहे, ज्या ठिकाणी आपल्याला सर्व इलेक्ट्रिक फिटिंग प्रोव्हाइड केलेले आहेत, म्हणजे मिक्सर आणि ओव्हनसाठी. त्यासोबत तुमच्या या सर्व्हिस प्लॅटफॉर्मला तिथे सिंक पॉईंट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे आणि हा तुमचा वर्किंग प्लॅटफॉर्म असणार आहे. टाइल्स कॉम्बिनेशन पण आपण बघू शकतो, पर्पल कलर मध्ये लाईट शेड मध्ये आपल्याला टाइल्स प्रोव्हाइड केले आहेत, ज्या की आपल्या या किचन ओट्याच्या ग्रेनाइटला पुरेपूर मॅच होत आहेत.
हे झालं किचन. किचनला तिथे आपल्याला एक मोठी ड्राय विंडो बघायला मिळते आणि त्यासोबतच आपल्या या किचन मध्ये ड्राय एरिया देखील प्रोव्हाइड केलेला आहे. आणि इकडे असणार आहे आपला ड्राय एरिया, ज्या ठिकाणी आपला नळ कनेक्शन सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. तर हे झालं तुमचं किचन. किचन पासून थोडं पुढे येऊया आपण आणि त्यानंतर इकडे असणार आहे आपली बेसिन. सुंदरशी बेसिन आहे, टेबल टॉप बेसिन आहे, मला तर खूप आवडली आहे. बाकी तुम्हाला इथे पॅरीवेअरची फिटिंग तुमच्या बेसिन मध्ये बघायला मिळते. आणि या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट अटॅच टॉयलेट बाथरूम. तर आपलं असं हे फर्स्ट वॉशरूम आहे. दरवाजा आपण बघू शकतो याचा वुडन दरवाजा आपल्याला बाकीचे दरवाजे आहेत त्याच टाइम मध्ये सेम बघायला मिळतोय. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपले दोघे बेडरूम, त्यातलाच आपला हा एक चिल्ड्रन बेडरूम आणि हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते 9 फूट बाय 10 फुटाची चिल्ड्रन बेडरूम आहे. जेवढे इलेक्ट्रिक पॉइंट आपल्याला या ठिकाणी गरजेचे आहेत सर्व काही मिळतात. आणि बाकी आपल्याला इथे पण मोठी विंडो बघायला मिळते, वन वे ग्लास प्रोव्हाइड केलेला आहे प्रायव्हसीसाठी. आणि बाकी या ठिकाणी मिळणारा व्ह्यू, सुंदरसा व्ह्यू तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या बघायला मिळतो, कारण की आपल्या या खिडकीतून इथे पांडवलेणी बघायला मिळते. तर असा झाला आपला हा फर्स्ट बेडरूम. आता आपण आपला सेकंड बेडरूम बघूया, जो की सर्वांनाच आवडतो, म्हणजेच मास्टर बेडरूम. तर हा आहे तुमचा मास्टर बेडरूम. साईज मिळते 10 फूट बाय 10 फुटाची. समोरच्या बाजूला एक मोठी विंडो आहे, प्रायव्हसीसाठी वन वे कोटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. या ठिकाणी अटॅच बाल्कनी आहे आणि बाकी वॉशरूम कुठे दिसते तुम्हाला? वॉशरूम मास्टर बेडरूम आहे ना, इकडे बाल्कनी आहे, इकडे तुमची विंडो आहे. वॉशरूम तुम्हाला कुठे दिसतंय का? नाही ना. तर इथं वॉशरूम आहे, या दरवाजाच्या पाठीमागे हिडन वॉशरूम आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तर असा झाला तुमचा मास्टर बेड आणि या ठिकाणी आपली अटॅच बाल्कनी. तर ही आहे तुमची अटॅच बाल्कनी, ज्या ठिकाणी आपल्याला वॉशिंग एरियासाठी जागा मिळते, म्हणजे इथे नळाचं कनेक्शन, त्यासोबत इलेक्ट्रिक पॉईंट दोघेही प्रोव्हाइड केलेले आहेत तुमच्या वॉशिंग मशीनसाठी. बाकी सेफ्टीसाठी इथे आपल्याला पॅरापेट वॉलची हाईट चांगली प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यासोबत तुमच्या बाल्कनीतून मिळणारा व्ह्यू म्हणजे आपल्या समोरच्या बाजूला पांडवलेणी तुमच्या या बेडरूम मधून देखील बघायला मिळते.
तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 2BHK flat. Size मिळते 821 स्क्वेअर फीटची दोघही प्रोजेक्टमध्ये आणि प्राइसिंग असणार आहे 31,51,000 रुपये. यामध्ये फक्त खरेदी खर्च वेगळा असणार आहे. लोकेशन आहे आपलं पाथर्डी फाटा, खंडेराव नगरमध्ये रेडिसन ब्ल्यू हॉटेल. तुम्ही जे माझ्या पाठीमागे बघू शकता हे रेडिसन ब्ल्यू हॉटेल आहे आणि त्या पाठीमागच्याच बाजूला आपला हा प्रोजेक्ट आहे. एकदम सुंदर कॉलनी आहे. समोरच्या बाजूला आपल्याला बरेचसे बंगलोज बघायला मिळतात आणि अशा कॉलनीमध्ये आहे आपला आजचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असंच आपला आजचा हा 2BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.